झाला तो एक चांगला वास्तुशास्त्रज्ञ असल्यामुळे योगेश माझे जवळपास सर्व माझी कमर्शियल एस्टॅब्लिशमेंटची कामं योगेश जवळच करतात. एक चांगल्या लोकांच्या बरोबर तुम्हा सगळ्यांना सहवास करायला मिळाला, त्यांच्याबरोबर व्यवहार करायला मिळाला. त्यांच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आम्हाला यांनी बोलवलं, मान सन्मान दिला, त्याच्याबद्दल त्यांचेही धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर छोट्याने बोललं नाही पाहिजे, परंतु पालकमंत्री येत आहेत, त्याच्यामुळे मला बोलायची त्यांनी संधी दिली. थोडं 5-10 मिनिटं ते असते बाबूजी, तर मी बोललो असतो. MIDC माझ्या अगोदरच बंद झाला होता, मी चालू करतोय. त्यांनी तिकडे सांगितलं की रवी शिंदेमुळे MIDC बंद झाला म्हणून. किती झाले ते झाले ते सगळं आणलं होतं मी लिहून, बंद जाऊ द्या. आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आपण सर्व हक्काचे मालक, सगळ्याला आपल्याला व्यवसायामध्ये असं वाटतं की आपण आपल्या हक्काचं एक आपल्या उरेशी एक स्वप्न बाळगलेलं असतं की आपलं स्वतःचं दुकान झालं पाहिजे, स्वतःचं घर झालं पाहिजे किंवा स्वतःचं एखादं ऑफिस असलं पाहिजे. आणि ते जे स्वप्न आहे मला वाटतं ते प्रत्यक्षात आज उतरतं आहे. जे जे कमिटमेंट आमच्या सर्व मित्रांनी बिझ टावरच्या वतीने दिले होते त्यांनी ते पूर्ण वेळेच्या आत केले आणि अत्यंत सुंदर अशी इमारत, मॉलला सुद्धा लाजवेल अशी इमारत आपल्या या MIDCमध्ये त्यांनी उभारली. आणि तुम्हाला सुद्धा या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी अत्यंत चांगलं पोषक वातावरण ह्या भागामध्ये आहे. जवळच पोलीस स्टेशन आहे, हॉस्पिटल आहे, रोड जालना रोड टच आहे. बऱ्याचदा VIP movement ह्याच रस्त्याने असते बाबाजी. प्रधानमंत्री असेल, राष्ट्रपती असेल तर पॅरेलल रोड म्हणून आपल्या ह्याच रोडला जातात. पण हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे जालना रोडच्या नंतर. पण आपण जे काही इन्व्हेस्टमेंट केली, आपण जे काही गुंतवणूक केली किंवा आपण जे काही व्यवसाय करतो ते अत्यंत चांगल्या ठिकाणी आपण आपले पैसे अडकवलेत आणि आपल्या व्यवसायाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपला व्यवसाय भरभराटीला येऊ आणि आपण अजून याच्यापेक्षा मोठ्या याच्यामध्ये आपण कॉम्प्लेक्समध्ये किंवा मोठ्या याच्यामध्ये जावं. आपला हा MIDC आता भिवंडी MIDC, Andheri MIDC सारखा शहरामध्ये आला बाबूजी. म्हणजे अत्यंत बाबू बापूसाहेबांनी चालू केल्यापासून ह्या रोडला इतकी डिमांड आली, आता 5,000 रुपयाच्या खाली कुठे प्लॉटच भेटत नाही भाऊजी. <laughs> म्हणून ह्या रोडची नाही, ह्यांना पण माहिती असलं पाहिजे की आपण तिथे पैसे गुंतले ते एकदम चांगल्या ठिकाणी गुंतले आहेत. आणि जसं आमचे मित्र जवळजीने सांगितलं की तुमच्या मित्रांना इथे घेऊन या, मी तर सांगेन की उरलेले दुकानं सुद्धा तुमचे लवकरच जातील. एकदा ते इथून बघतील तर त्यांना कळेल की बाबा खूप सुंदर आणि चांगलं दुकान किंवा आपलं ऑफिस इथं बनलेलं आहे. लवकरच मला असं वाटतं की दुसरं तुम्हाला चालू करावं लागेल एखाद्या जागा MIDCचा प्लॉट घेऊन. MIDC commercial बाकी आहे का आता काही आहे का? तर ह्या ठिकाणी सुद्धा अत्यंत शहराचा मध्यवर्ती भाग जर म्हणला तर आपला MIDC चिखलठाणा येतोय. नावाला MIDC जरी असली, समजा MIDC तुरळक जरी चालू असली तर काही माझ्या वतीने, वार्डाच्या वतीने जवळजीच्या सर्वांचं आणि सर्वांचं.
मार्गदर्शन हे दोन्ही आपल्याला इथे लाभलं आहे. मला सांगण्यात अत्यंत आनंद होते, महाराष्ट्र राज्यमंत्री माननीय अतुलजी सावे यांनी सकाळी आम्हाला भेट दिली आणि काही की आम्ही तेव्हा आपण हँडओव्हर केलेले आहेत त्यांच्या हस्ते. चला तर मान्यवरांचा वेळ आपण जास्त न घेता की हँडओव्हर सेरेमनीकडे वळणार आहोत. मी इथे एक एक नावं घेईन, मान्यवरांना विनंती, सर्वात पहिले ती सांकेतिक जी किल्ली आहे ती स्टेजवर आणावी. सगळ्यांनी मी माननीय संजयजी शिरसाट सरांना विनंती करते. नितीन स्टेजकडे यायचे.
मानसिंगजी पवार साहेब, माझे अत्यंत जवळचे स्नेही राजू शिंदे, उपस्थित या भागातील सर्व नागरिक बंधू भगिनी, हे शहर वाढत चाललंय. कधी काळी आकाशवाणीचा कॉर्नर हे आपल्याला शहर वाटायचं, त्याच्या पुढे जेव्हा आलो तो फार लांब चाललो आपण. अशी एकंदरीत या शहराची रचना पूर्वी होती. आज शेंद्र्यापर्यंत गेलं तरी आपल्याला आपण आपल्या शहरातच आहोत असा भास निर्माण होतो, कारण हे उद्योगनगरी आहे, व्यापाराची नगरी आहे आणि मराठवाड्याची उपराजधानी असल्यामुळं जॉब मिळवण्याचं आहे. याच्या राईट साईडला असलेली कास्मो कंपनीमध्ये तर मी 5 वर्ष वर्कर होतो.
आणि ह्या सर्व प्रवास या सगळ्या भागाचा मला माहिती आहे, त्यांचा सर्व अनुभव आहे. आणि आता ती इंडस्ट्रीज बंद झाली, परंतु खऱ्या अर्थानं तो व्यापाराचे केंद्र शहरातून सरकून या भागामध्ये येतंय, याचा मला आनंद आहे. मी यांच्या सर्व तुमच्या सर्व पार्टनर्सला मनापासून शुभेच्छा देतो. आज आम्हाला बोलून सुद्धा आमचा सन्मान केला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रेडी, स्टार्ट. हां.
प्रथम तुमचं नाव सांगा सर, काय सांगाल सर आज? नमस्कार, मी आर्किटेक्ट योगेश झवर, बिझ टॉवर या बिल्डिंगचा आर्किटेक्ट आणि डायरेक्टर. आम्ही तीन पार्टनर आहोत. मी एक आर्किटेक्ट योगेश झवर, बालकिशनजी बल्लावार आणि CA Manishji Kulkarni असे आम्ही तीन यांचे पार्टनर आहोत. आज आम्ही की हँडओव्हर सेरेमनी म्हणून एक प्रोग्राम ठेवला होता. ते की हँडओव्हर सेरेमनी म्हणण्यापेक्षा वचन पूर्ती सोहळा आपण असं त्याला नाव देतो आहे. आणि आज खरंच आम्ही आमच्या वचनाची पूर्ती केलेली आहे. आणि आमचा आज जो ग्राहकांचा जो प्रतिसाद होता, आम्हाला जी अपेक्षा आहे त्या अपेक्षामध्ये जवळपास 220 ते 230 आमचे जेवढे युनिट विकले गेलेले आहेत ते सर्व ग्राहक इथे आले आणि भरभरून त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला की खरंच तुम्ही आम्हाला वेळेत एवढं संकुल बनवून दिलं आणि ज्या फॅसिलिटीज तुम्ही आम्हाला सांगितल्या होत्या त्या पूर्णपणे केलेल्या आहे, पेक्षा जास्त केलेला आहे, असं त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. तर हेच आमच्यासाठी आमच्या कामाची पावती आहे आणि नक्कीच आम्ही अशा प्रकारचे आणखीन संकुल आमच्या ग्राहकांसाठी घेऊन येऊ आणि हाच विश्वास त्यांच्यात पुन्हा आम्ही एकदा निर्माण करू.
सर, एकूण किती शॉप आहे आणि त्याच्यापैकी
आमचं जवळपास 288 युनिट आहेत, पैकी 70 युनिट इथे चालू झालेले आहे आणि गुढीपाड्यापर्यंत जवळपास 120, टोटल 120 युनिट इथे चालू होऊन जातील.
किती जागा आहे सर पूर्ण?
ही जवळपास 1.25 एकरची जागा आहे, त्याच्यात आम्ही जवळपास एक 1.75 लाख स्क्वेअर फीटाचं संकुल उभारलेलं आहे.
कस्टमरसाठी काय काय सुविधा आहे, सेवा आहे याच्यामध्ये?
आम्ही जसं कस्टमरसाठी इथे ते सुविधा दिलेल्या, सर्वात मुख्य असते कुठलेही संकुल असो तिथे पार्किंग, जवळपास इथे 200 गाड्यांची पार्किंगची व्यवस्था आहे आणि बेसमेंटमध्ये आम्ही उंची जास्त घेतल्यामुळे तिथे परत 86 ॲडिशनल मेकॅनिक्स कार पार्किंग आम्ही भविष्यात करू शकतो, अशी आम्ही तिथे व्यवस्था केलेली आहे.
पाणी, वीज वगैरे कसे?
त्या व्यतिरिक्त पाणी MIDCचं असल्यामुळे इथे 24 तास पाणी असतं. परत आम्ही काय केलेलं आहे की प्रत्येक जिन्यामध्ये RO वॉटरची सुविधा केलेली आहे. त्याला एक नवीन प्रकारे आम्ही सुविधा दिलेली आहे. का असं की पिण्याचं पाणी जनरली लोक वापर करण्यासाठी सुद्धा घेऊन टाकतात, तर तिथं आम्ही एक स्मार्ट कार्ड ॲक्सेस की दिलेली लोकांना. ते स्मार्ट कार्ड जर त्या मशीनसमोर लावलं तर तिथं जो 5 लिटरचा एक बॅरल भरून जातो, तर त्यांना एक स्वच्छ पाणी मिळतं. ही अजूनपर्यंत औरंगाबादमध्ये कुठल्याही संकुलामध्ये अशी व्यवस्था केलेली नाही. तर त्यांना एक स्वच्छ पाणीसुद्धा मिळतं आणि पाण्याचा अपव्यय जो असतो तो टाळला जातो.
सर?
त्या व्यतिरिक्त आमच्या संकुलमध्ये जवळपास 5 लिफ्ट आहे, पैकी 4 पॅसेंजर लिफ्ट आहे. प्रत्येक लिफ्ट ही 8 पॅसेंजरची आहे आणि एक सर्व्हिस लिफ्ट दिलेली आहे. सर्व्हिस लिफ्ट ही आजकालचं जे संकुल बनतात त्याच्यामध्ये फार गरजेची आहे की लोकांना त्यांचे मोठमोठे सामान असतात, जेव्हा ते फर्निचर वगैरे करतात, प्लायवूड वगैरे असे अनेक बांधकाम साहित्याची वाहतूक करावी लागते, तर ती आम्ही एक वेगळी व्यवस्था केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही पूर्ण बिल्डिंगमध्ये फायर इक्विपमेंट जे आहे ते पूर्णपणे लावलेले आहेत आणि सर्व व्यवस्थित चालतील याची खात्री आम्ही प्रत्येक महिन्याला त्याची AMC दिलेली, प्रत्येक महिन्याला त्याची टेस्टिंग होत राहते. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही एक म्युझिक कॉरिडॉर म्हणून एक नवीन कन्सेप्ट रुजवला होता. जसं मॉलमध्ये जर तुम्ही गेले तर तिथं कंटिन्युअस लाईव्ह म्युझिक असतं, तर त्याच पद्धतीने आमच्या इथे तुम्ही कॉरिडॉरमध्ये कुठेही जा, कुठल्याही कोपऱ्याला बिल्डिंगमध्ये जा, तुम्हाला म्युझिक ऐकायला मिळेल. दिवसाची सुरुवात आम्ही हनुमान चालिसाने करतो. एक देवाचं नावसुद्धा पठण होतं आणि लोकांच्या मनात ते सुद्धा कंटिन्युअस पठण होतं. इथे आता जेवढी ऑफिसेस किंवा शॉप्स उघडले आहेत, सर्व वेगवेगळ्या प्रकारचे उघडलेले आहेत. स्किन केअर सेंटर आहेत, डेंटिस्ट आहेत, आर्किटेक्ट्स आहेत, इंजिनियर्स आहेत, चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत, EV शोरूमचं एक बाईक शोरूम उघडलेलं आहे. अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे इथं दुकानं स्थापित झालेले आहे आणि सर्व हॅपी आहेत. आज तुम्ही जर संकुलला आमच्या कॉम्प्लेक्सला पूर्णपणे जर व्हिजिट दिली तर आम्ही जी वचन पूर्तता केलेली आहे, जेवढेही फॅसिलिटीज आम्ही आमच्या कस्टमर्सला सांगितल्या त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. पैकी आजच्या आमच्या या कार्यक्रमाला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय श्री संजयजी शिरसाट, लोकमतचे चीफ एडिटर राजन बाबूजी दर्डा, औरंगाबादचे मोठे उद्योजक मानसिंगजी पवार साहेब आणि आमच्या वाड्याचे नगरसेवक आणि माजी महापौर राजूभाऊ शिंदे हे आमच्या कार्यक्रमाला आज आवर्जून उपस्थित होते.